Zanzanit recipe चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गवार बटाट्याची भाजी.
अर्धा किलो गवार असेल. गवार बारीक कापून साफ साफ करून घेतले आणि धुवून घेतलेले आणि त्याच्याबरोबर लागणार आहे आपल्याला कांदा. तर कांदा पण बारीक चिरून घेतला आहे. फोडणीला लागणार आहे आपल्याला लसूण, दहा बारा लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्याबरोबर लागणार मसाला, राई, तेल. हे तुम्हाला मी कृती करताना दाखवतो. तर चला आपण आता कृतीकडे वळूया. या भाजीमध्ये आपण गवारबरोबर बटाटा टाकणार आहे, तर तो पण कापून धुवून घेतलेला आहे साफ. आपण ना कुकरमध्ये लावणार आहे ही भाजी पटापट करायसाठी. यामध्ये मी आता दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलंय. आता टाकूया राई टाकली, एक चमचा असेल साधारण. राई तडतडली की आपण लसूण टाकणार आहे. बघा असं तडतड आवाज आला की गॅस कमी करून टाका. यामध्ये आता आपण टाकतो लसूण. लसूण जरा लालसर करा म्हणजे चव एकदम मस्त येते. गॅस स्लो करा ते विसरू नका. आणि आपण कुकरमध्ये लावतो ना तर झटपट भाज्या बनतात. आता आपण टाकतोय कांदा. अशा प्रकारे तुम्ही पण कुकरमध्ये बनवून बघा. काही लोक गवार पहिला शिजवून घेतात, आम्ही गवार शिजवत नाही, ती डायरेक्ट कुकरला लावतो. कांदा जर असा लालसर करायचा आहे, थोडं मीठ पण टाकून घेऊया आपण. थोडंसं मीठ टाकून घेतलंय कांदा नरम व्हायसाठी. आणि आपण आता टाकतोय हिंग, चिमूटभर हिंग टाकून घ्या एक. आणि हे मिश्रण मिक्स करून घेऊया, जास्ती वेळ लागत नाही. मग टाकतोय पाव चमचा हळद. काही गृहिणी कामाला जाणार आहेत त्यांना हे झटपट बरं पडतं. पटापट लावली भाजी का तयार. एक मोठा चमचा आपण मसाला टाकला, लाल मिरची पावडर, एक घरगुती मसाला एक चमचा टाकतो आपण.
एक चमचा मसाला,
तुमचा तिखट कसं पाहिजे तुम्हाला त्याप्रमाणे टाका. अति तिखट असेल तर थोडं कमी टाका.
थोडासा गरम मसाला
थोडासा गरम मसाला टाकतो आपण. हा आमचा घरी केलेला गरम मसाला आहे, तुम्ही आमच्या चॅनलवर याची पण रेसिपी बघू शकता. आता सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आणि जोपर्यंत ते तेल सोडत नाही तोपर्यंत घाटून घ्यायचंय.
आता गवार टाकायची.
बघा आता बाजूला तेल सुटलंय. चांगलं तेल सुटलं पाहिजे तर मसाले शिजले समजा. आपण आता गवार टाकून घेऊया, गवार आणि बटाटा. इतर भाज्या पण तुम्ही मिक्स करू शकता, कडधान्य टाकू शकता यामध्ये, तुम्ही नुसती गवार करू शकता मसाल्यावर.
वांग, भेंडी.
हां, वांग टाकू शकता, तेंडली मिक्स करू शकता गवार बरोबर, मटार मिक्स करू शकता. छान लागतात भाज्या. थोडं अजून चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया आणि भाजी मिक्स करूया. अतिशय चविष्ट अशी भाजी बनते, पाण्याची जास्ती गरज नाही लागत. कलर बघा, तुम्हाला कलरवरून समजेल, खूपच छान लागणार आहे.
अर्धा कप पाणी घालून आपण गवारची भाजी शिजवून घेतली.
तर बघा कुकरच्या दोन शिट्यांमध्ये आपली गवार बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यावरती भरपूर सारं खोबरं असं पेरून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी ही डिश सर्व करून दाखवते. तर अशा प्रकारे आपली गवारीची भाजी झटपट कुकरमध्ये तयार झालेली आहे. तर अशी भाजी तुम्ही पण करून तयार करून बघा आणि झणझणीत रेसिपीजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. Thank you.